नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची. मित्रांनो, आपण बघू शकतो की त्या ठिकाणी अरबी समुद्रात नव्याने चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाल्यामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मान्सून आता सक्रिय असून विविध जिल्ह्यामध्ये मुसळधार ते जोरदार पावसाने हजेरी लावली. आपण बघू शकतो की आज रात्री व उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार जोरदार पाऊस. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यात अति मुसळधार पाऊस आज रात्री होण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या पट्ट्यात देखील अति जोरदार पाऊस. त्या ठिकाणी मुंबई, ठाणे, रायगड या पट्ट्यांना देखील जोरदार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडं लोणार, पुसद या परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह नांदेड, वाघोला, लातूर या परिसरात देखील जोरदार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. सोलापूरला देखील मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की इकडं नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात देखील अति जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आदिलाबादला देखील मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. अमरावती, लोणार या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी अति जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की दक्षिण महाराष्ट्रात त्या ठिकाणी पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.